गोंयांत नवो फटींगपणाचो प्रकार उक्तो जाला. आतां व्हॉट्सॅपार येवपाक लागला बनावट येरादारी चलन. हाका लागून गोंय पुलिसांनी दिला फेक चलन अलर्ट. नमस्कार, Bhaangarbhuinच्या डिजिटल रिपोर्टांत तुमकां सगळ्यांक येवकार. गोंयांत सध्या एक नवो फटींगपणाचो प्रकार मुखार आयला. व्हॉट्सॅपार बनावट येरादारी चलन धाडिल्ल्यान ह्या चलन फटवणुके सावन शिटूक रावपाची शिटकावणी गोंय पुलिसांनी दिल्या. व्हॉट्सॅपार फटींगपणाचे प्रकार वाडिल्ल्याचें दिसून येताच पुलिसांनी खबरदारी म्हणून ही शिटकावणी दिल्या. पुलिसांचो लोगो आनी फोटो वापरून व्हॉट्सॅपार बनावट येरादारी चलन धाडटात. येरादारी पुलिसांनी अश्यो मॅसेजी आयिल्ल्या खंयच्याच लिंकाचेर क्लिक करूं नाकात वा मॅसेजी वरवीं धाडिल्ले अटॅचमेंट डावनलोड करूं नाकात अश्यो सुचोवण्यो केल्यात. हे विशीं पुलीस विभागान ट्विटराचेर पोस्ट करून म्हायती दिल्या. फटोवपी पुलिसांचो लोगो, फोटो वापरून व्हॉट्सॅपार बनावट येरादारी चलन धाडटात. अशा खंयच्याच लिंकाचेर क्लिक करूं नाकात, तशेंच आयिल्ली मॅसेज शेअर करूं नाकात वा कसलीच फायल डावनलोड करूं नाकात. तशेंच अशे तरेचें कितेंय दिसल्यार सोमती पुलिसां कडेन कागाळ करची असो उलो गोंय पुलिसांनी मारला. गोंय पुलीस आनी महाराष्ट्र पुलिसांक टॅग करून केल्ल्या एका सोशल मिडियाक वापरकर्त्याचे कागाळी उपरांत अश्यो शिटकावण्यो पुलिसांनी दिल्यात. ताका 10 दिसांनी विंगड विंगड नंबरावेल्यान 2 बनावट चलन सुचोवण्यो मेळ्ळ्यो. वापरकर्त्यान सांगलें, एके बनावट प्रोफायलींत महाराष्ट्र पुलिसांचो फोटो वापरला जाल्यार दुसऱ्यान वैयक्तीक फोटो वापरला. येरादारी पुलिसांनी लोकांक शिटूक रावपाचो आनी सगल्या चलनांचें व्हेरिफिकेशन फकत अधिकृत सरकारी पोर्टला वरवीं करपाचो उलो मारला. तर अशाच खबरां खातीर Bhaangarbhuinक फेसबूक, एक्स आनी इंस्टाग्रामार फॉलो करात. यूट्यूब चॅनल सबस्क्रायब करात आनी www.bhangarbhuin.com हे वेबसायटीक भेट दियात.